वाढदिवसानिमित्त अभिनेत्री प्रार्थना बेहेरेनं गाठलं शिर्डी, साईबाबांच्या चरणी झाली नतमस्तक. प्रार्थना बेहेरे या नावाला कोणत्याही परिचयाची गरज नाही. मितवा, कॉफी आणि बरंच काही या चित्रपटांमुळं अभिनेत्री घराघरात पोहोचली. पवित्र रिश्ता या गाजलेल्या मालिकेत देखील ती झळकलेली आहे. शिवाय प्रार्थनाचा माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमुळं चाहता वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये वाढला. शिवाय प्रार्थना बेहेरे सोशल मीडियावर देखील कमालीची सक्रिय असते. सोशल मीडियाच्याच माध्यमातून ती आपल्या प्रोजेक्ट सोबतच वैयक्तिक आयुष्यातील अपडेट्स चाहत्यांसोबत सुद्धा शेअर करत असते. दरम्यान दिनांक पाच जानेवारीच्या दिवशी प्रार्थनाचा वाढदिवस होता. या निमित्तानं अभिनेत्रीनं शिर्डीला जाऊन साईबाबांच्या चरणी नतमस्तक झाली. प्रार्थना बेहेरेनं आपला वाढदिवसाच्या दिवशी नवऱ्यासह शिर्डीला जाऊन अभिनेत्री साईबाबांच्या चरणी नतमस्तक झाली. सोशल मीडियावर तिनं याचा व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओवर अभिनेत्रीच्या चाहत्यांनी तिच्या निर्णयाचं कौतुक करत लाईक्स आणि कमेंट्स केल्या. शिवाय वाढदिवस उत्तम पद्धतीनं साजरा केला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज साक्षात परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय असं कॅप्शनमध्ये तिनं या व्हिडिओला दिलं आहे. प्रार्थना बेहेरेनं अनेक मराठी सिनेमांमध्ये काम केलं. कॉफी आणि बरंच काही, मितवा, मिस्टर अँड मिसेस सदाचारी, फुगे, व्हॉट्सअप, लग्न, जय महाराष्ट्र ढाबा बंटीडा अशा अनेक चित्रपटांमध्ये प्रार्थना मुख्य भूमिकेमध्ये दिसलेली आहे.